Welcome back to my channel. इथं तुम्हाला दिसतच असेल बघा, रोहिणी किचनमध्ये इथं खाली बसून मसाले वगैरे काढायला लागलेले. इथं पातेल्यात पाणी ठेवलेलं आहे. काही आयडिया येते का काय बनवायची तयारी चालू असेल ते? <laughs> तर मी सांगते तुम्हाला, आज आम्ही बनवतो Chiken biryani, dum biryani. म्हटलं चला सगळे आहेत तोपर्यंत बनवून घ्यावी, तर त्याचीच तयारी चालू आहे. रोहिणी आता इथं लागले राईसच्या तयारीला. तर इकडं तोपर्यंत मी आता कांदा वगैरे तळून घेते, कारण मला चिकन शिजायला ठेवायचं होतं आणि बिर्याणीची तयारी आता आम्ही दोघी मिळून करणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू वॉच करा, तुम्हाला पाहायला मजा येणार आहे. <laughs>
मी फक्त बरोबर टाकते,
इथं बघू शकता आता आमची दोघींची तयारी चालू झालेली आहे. इथं मी कांदा कट करून घ्यायला लागलेले. जसं की तुम्हाला म्हटलं चिकन मला अगोदर शिजवून घ्यायचं होतं, तर त्याच्यासाठी मला थोडासा कांदा तळून घ्यायचा होता, तर त्याच्याच तयारीला लागले. आणि इथं सोबत आमच्या दोघींच्या गप्पा चालू होत्या. तुम्हाला एक किस्सा सांगायचा होता मला बिर्याणीचा. ज्यावेळी फर्स्ट टाईम रोहिणीनं बिर्याणी बनवली होती त्यावेळेस ते कांदा चिरायचं, तळायचं, मी याच्या अगोदर कधी बिर्याणी म्हणजे बनवताना बघितलीच नव्हती. मला तर असं वाटलं की तिनं बिर्याणी ब बनवलेली बघून की मी आयुष्यात कधी बिर्याणी करणार नाही, ह्याचा एवढा उटारेटा कोणी करायचा असं वाटायचं मला. पण रोहिणी गेली आणि त्याच्यानंतर मी परत एकदा केली बिर्याणी. एकदा दोनदा तीनदा झाली बरं का, पण हळूहळू आपण शिकत शिकत शिकतो नाही का. पण एवढी मस्त जी बिर्याणी बनायची ना की काही विचारूच नका तुम्हाला. आणि आता असं वाटतं बिर्याणी बनवायची तर असं वाटतं हां चला ठीक आहे आत्ता बनवेन मी नाही का. म्हणजे त्यावेळेस असं वाटायचं की एवढं कधी करायचं, चिकन शिजवा, कांदा तळून घ्या, परत तिकडं राईस शिजवा, परत त्याचे थर द्या नाही का, असं सगळं. पण आता काही वाटत नाही, आता हाताखाली पडलं ना आणि सगळेजण असतो त्याच्यामुळे तर मग भरपूर मजा येते बनवायला.
हा, ह्याच्यामध्ये आपण खडे मसाले टाकलेत. तर काय, हा तूप घातले आणि लिंबू टाकले आणि जे तुमच्याकडे आहेत ते मसाले टाकले तरी चालते, असं काही नाही हेच पाहिजे तेच पाहिजे, जे अवेलेबल असतील ते घाला.
तूप घातले.
त्याची कांदा चिरायची तयारी चालू आहे. आता कांदा भरपूर लागतो बिर्याणीला, जेवढं आपलं चिकन असतं तेवढाच तांदूळ आणि तेवढाच कांदा लागतो.
हा, आता ही भाजीला घालायची तयारी, थोडं तळायचं वेगळा.
तयारी. हा,
एवढं चिकन आहे इथं पातेल्यात,
बरोबर. एवढं चिकन आहे.
अर्धा किलोपेक्षा जास्त आहे.
हा, आता ह्याच्यामध्ये दही, biryani masala, आलं लसणाची पेस्ट, हळद आणि लाल मिरची पावडर टाकली.
हा, मिरची पावडर, नमक, biryani masala.
हा, नमक महत्वाचं. हा, असं काल मॅरिनेटला ठेवलं होतं रात्री.
आता बनवायचं आणि संध्याकाळी खायचं.
हा, खायचं प्यायचं, खायचं प्यायचं निवांत.
आ? खायचं रोहिणी आहे तर खाऊन घ्यावं म्हणलं, उद्यापासून डाएट करू.
अच्छा, डाएट आहे आपलं. हा, उद्यापासून बंद आहे सगळं.
उद्यापासून बंद नाही, एकमेकीच्या नादाला लय खाल्लं जातंय ना.
हा.
आता काय नाही, उद्यापासून फक्त नुसते फोनवर वजन सांगायची, एवढं झालं आणि तेवढं झालं.
हा, बरोबर.
हा, शिजलं का?
हा, शिजले. आपल्याला एक सत्तर पंच्याहत्तर टक्के शिजू द्यायचा असतो ना, हा तसा शिजला.
हो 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 हा नाही अजून वापरते, हा वापरतोय पण आपण लेअर पण देणार ना त्याला.
बाकीचं तर वापरलंय. हा, तिथं पण वापर.
होय होय होय. काढवतो तो पाणी मी एवढा थोडा भाजी पुरता घेतो तळून कांदा.
ते अजून एका दोन मिनिटं करायला द्यायचं करून द्यायचं.
लय होईल आणि पुन्हा चांगला अजून होतोय ना. काय झालं होतंय? आ
वत्ताना एकदम वास आली बघ.
मागं धर, मागं येतंय ना. होत एकदम बत फास्ट वतायचं, लय हळूहळू केलं ना लय मग एकदम फास्ट पळतंय जोरात. काढ हलवा कांदा तर.
हा, हॅलो हॅलो, तो
असं एकदम नाही का पडत का बाहेर पडत भुईला?
बाहेर पडेल इकडे इकडे.
हा राहू दे, राहिलेलं पातेलात राहू दे पाणी.
वाफ मित्रांनो
हा फक्त पाणी नितळून काढू.
तुपाची धर.
तसा इथं आम्ही एक किलो हा बिर्याणीचा तांदूळ वापरलाय बघा. आता काढलाय गडबडीत. हा गरम आहे.
हा, कुरकुरीत झालं चांगलं.
गरम बघ खाऊन, आपल्याला तसा लय आवडतो.
आता कधी कधीच खाल्ला असतो.
होय होय. दिदा पाहिजे होते आता दिदा.
हम्म.
हे असं कमी किती मस्त झालाय ना, सुटसुटीत सुटसुटीत झाला.
हम्म.
तर तिकडचं पण आपलं सगळं पसारा पण तेवढाच झालाय.
हम्म. हा, मग
पातेल्यातच ठेवते.
पुन्हा अजून कडे गेलो अरे.
होय होय तसं होईल. ठीक आहे, आता इकडं अजून कुकर उघडायचा आपल्याला, मगच थर द्यायचं आपण.
हा,
कांदा तर पोराने निम्मा संपवला.
तळलेला कांदा.
आत घातला आता शिजवताना आधी, तसं वर घालायचं ते म्हणलं.
हम्म.
शनी म्हणतात मग पुन्हा कांदा घालवतो बाया.
<laughs> हा, मग ती तशी अशीच टाकत होती सेम.
अच्छा, ती हातानं घ्यायला बरं पडतं ना, म्हणजे नाही का हे होत नाही, असं जरा बरं व्यवस्थित पडतंय, सगळीकडे एकसारखे पडते.
हा, बरं पडते. हा.
बघा आता बघा, ओके आहे का इथंपर्यंत येत आहे.
हम्म, हा. बरं.
अजून एक निम्मा बसतोय.
हा,
आणि साईडनं घातलं म्हणजे भरपूर खाली रसरशीत राहते ना.
हा
ऑरेंज कलर नाही घेत,
हा असू दे, येलो पण चांगला दिसतो.
मला वाटलं असताना मी घेताना ऑरेंज घेतलाय.
हा कलर तिचा येल्लो दिसताना पण दिसत.
हा येल्लो येल्लो. बघा तुम्हाला इथं आवाज आलाच असेल, कांदा आपला किती मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. तर आता इथं वरती मी कांदा टाकून घेते आणि परत सगळ्यात वरती त्याच्या थोडासा biryani masala टाकते. मसाला आपला हा भाजलेलाच असतो ना, त्याच्यामुळे वरून टाकला तरी चालतो. आणि आता राहिलेल्या भाताचा वरून मी थर देऊन घेते. हे बघा सेम तीच प्रोसेस इथं करणार आहे मी. आणि आपला ब्लॉग खूप मोठा होत असल्यामुळं मी चिकन कसं शिजवलं किंवा त्यात काय काय मसाले घातले होते हे मी डिटेलमध्ये नाही दाखवले. आणि खूप साऱ्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या मी ह्या व्लॉगमध्ये नाही सांगू शकत, व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळं. तर मी फक्त तुम्हाला एवढं सांगेन की जर तुम्हाला ह्याची फुल रेसिपी फुल व्हिडिओ हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा, मी लवकरात लवकर तेही तुमच्यासोबत शेअर करेन. तर इथं बघू शकताय तुम्ही आता किती मस्त दिसायला लागले की नाही बिर्याणी. <laughs> तर आता ह्याच्यावरती मस्त असं तूप सोडते आणि झाकण बंद करून ठेवते थोडा वेळ. आणि इकडं बघू शकताय इथं मी तोपर्यंत कोळसा ठेवला होता, म्हटलं छान असा मस्त तापवून घ्यावा, आपल्याला स्मोक द्यायचा की नाही बिर्याणीला मस्त असा. <laughs> तर बघा चांगला मस्त लाल झालेला आहे, त्याच्यामुळे आता इथं मी ठेवते बघा बिर्याणीच्या मधोमध घातलेले अशी वाटी दाबून ठेवले आणि त्याच्यावरती आता एक दोन तीन चमचे मी तूप सोडते आणि पटकन त्याचं झाकण बंद करून ठेवते, म्हणजे आपल्या बिर्याणीला मस्त त्याचा स्मोक येईल. हे बघा. <laughs>
कधीपासून झोप लागले तशीच बसले.
बघ काय झाली फायनल बघायची ती इच्छा पूर्ण झाली ना.
हा मग काहीतरी.
आणि इथं बघू शकताय तुम्ही बिर्याणीचं पातेलं दिसतंय तुम्हाला. <laughs> लो फ्लेमवरती मी ठेवलेलं आहे पंधरा ते वीस मिनिटासाठी, म्हटलं छान वाफलू द्यावं आणि मग परत तुम्हाला उघडून मी दाखवतेच आहे. तर तोपर्यंत म्हटलं चला किचन कट्टा वगैरे आवरून घ्यावं. तशी तर रोहिणीला खूप झोप आली होती, पण तिला वाटायचं की तिनं कसं झोपायचं, माझं इथं काम चालू आहे म्हणून. आणि माझं कसं की आता उद्या हे जाणारच होते, तर म्हटलं चला चिकन ठेवलं होतं तर हे आहे तोपर्यंत बिर्याणी करू, म्हणून मी बिर्याणीला लागले होते. <laughs> म्हटलं परत तिनं गेली आणि परत मग काय असं बनवलं की मला खूप आठवण येते की असं वाटतं सगळे होते तोपर्यंत बनवली नाही. मग म्हटलं परत असं होऊ नये म्हणून म्हटलं रोहिणी आहे तोपर्यंत बनवावी बिर्याणी. तर केला होता आज प्लॅन, झाली आता मस्त अशी आपली बनवून बिर्याणी. तर आवरून पण घेतले दोघींनी आता पटपट. हां, आणि लवकरच तुम्हाला दाखवते मी. आणि मधूनच आमच्या गप्पा टप्पा चालू आहे, तर बिर्याणीचं पण डिस्कशन चालू असतं, रोहिणी कशी बनवते, मी कशी बनवते, किंवा काही नवीन शिकलं पाहिजे दोघींनी एकमेकींकडून. छोट्या छोट्या गोष्टी असतात ना, त्या आम्ही एकमेकींना शेअर करतो. तर चालू होतं असंच गप्पा टप्पा करत, पाणी बिणी प्यायचं. <laughs> चला आता वीस मिनिट झालेले आहेत आणि आता पटकन त्याच्यावरचं झाकण उघडून बघतो आम्ही. रोहिणीला म्हटलं तूच बघ, तोपर्यंत मी कॅमेरा पकडला होता. तर बघूया आता कशी बनली बिर्याणी. <laughs>
हाय हाय, वास तर आला.
वास तर विकतच्या बिर्याणी सारखं आलं.
पळत नाही ना.
गरम आहे तसं.
बघ की वाफ निघते वरपर्यंत आली की.
हम्म.
कशी आता टेस्ट
शिजले आहे, म्हणजे चांगले जसे पाहिजे तसे आहे.
झाले ना? म्हणजे ते आपण वरनं पण भाताच पाणी टाकलं आणि खालनं रस्स्यात जरा थोडं पाणी ठेवल्यामुळं नाही का.
हां, त्यामुळे लेवल झालं.
आणि तसे पण आपल्याला बिर्याणी जास्त रसरशीत लागते ना, आपण लय कोरडी खात नाही, त्यामुळं आता काय राहू नाही टेस्ट केल्या बगर. <laughs> घे घे. हा खाली अजून हा थर जास्त आहे ना खाली, एका साईडला जाते. आता मला असं झालंय तिथं कांदा बी ठेवला तळलेला, पाहिजे असेल तर इथं आजीत पलीकडे पातेलं ठेव का झाकून ग. हां वाप जाईल, असेच ठेव सरळ. हां ठेव. ओके, तुला मी म्हणलं तसं पाणी असं पडतं खाली.
हा
कोथिंबीर चिरलेली संपली या.
हा,
मी तुला म्हणते ना, तू खायला असली की मला मी न खाल्ल्याच काय वाटत नाही.
म्हणून तर मी मोठी होऊन जाते. हा, छान झाले.
पोरं पण खाऊ शकली पाहिजे ती कमी जास्त.
हम्म, असेच ठीक आहे. बाहेर कशी भेटते ना तसेच आहे तिकडे.
<laughs> काय झालं? हं?
बिर्याणी खाली आहे.
<laughs> खावा. काय तो काय आयुष तर खायला लागला.
मग काय,
ह्यांनी एवढा गडबडीन करायला लागले ना, अजून पत्ता नाही खायला यायचा.
आता मुरेल ना तशी अजून चांगलं होणार.
हा मुरलं बाहेर लागते.
संध्याकाळी झाला.
मग काय हाय तू तो तो हाय तोपर्यंत झाली तरी.
<laughs> मग काय.
<laughs> हा तर तुम्ही सांगा कसं वाटतं तुम्हाला आमचा आजचा ब्लॉग.
हम्म.
आणि खिडकी झाले फ्लॅश आला.
हा.
<laughs> हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
हम्म. हा.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
<laughs> बाय.
बाय.